नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये मगर दिसणे शुभ असते की अशुभ, मगर पाळली आहे असे दिसल्यास काय होते, मगरीने हल्ला केला तर कोणते संकेत मिळतात, तसेच मोठ्या प्रमाणावर मगरी स्वप्नात दिसण्याचा काय अर्थ होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात. काही स्वप्न हे मनोरंजक असतात तर काही स्वप्न इतकी भयानक असतात की माणूस दचकून उठतो. स्वप्न हे आपल्याला फार महत्त्वाचे संकेत देत असतात. स्वप्नामुळे आपल्याला मानसिक स्थितीचा अंदाज येतो. आपण दिवसभर काम करीत असताना काय बघतो, काय विचार करतो याचाही संबंध स्वप्नांशी असतो. स्वप्नांचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. तर मंडळी, स्वप्नामध्ये मगर दिसल्यास कोणते संकेत मिळतात हे बघायचे असेल तर तुम्हाला मगर स्वप्नात कोणत्या परिस्थितीमध्ये दिसली यावरून वेगवेगळे संकेत मिळत असतात. सर्वसाधारणपणे स्वप्नात मगर दिसणे हे बहुतांशी अशुभ संकेत देत असली तरी काही संकेत मात्र शुभ, अतिशय शुभ असतात. मगरीचे कोणते संकेत शुभ असतात आणि कोणते संकेत अशुभ असतात हे आता आपण बघूया. स्वप्नामध्ये अनेक पशु, पक्षी, प्राणी दिसत असतात. त्यामध्ये मगरीचेही स्वप्न अनेकांना पडत असते. सुरुवातीला आपण मगरीचे शुभ संकेत बघू. स्वप्नामध्ये आपण घरामध्ये मगर पाळली आहे असे दिसले तर हे अतिशय शुभ संकेत असतात. तुमच्या अडीअडचणी संपून जातील, संकट दूर होतील, तसेच धनप्राप्ती होईल किंवा आपला दबदबा वाढेल असे संकेत असतात. तुमच्यावर कितीही संकटं आली तरी तुम्हाला मार्ग सापडेल आणि संकटावर तुम्ही मात कराल असा अर्थ होतो. त्यानंतर तुम्ही मगरीला स्वप्नात पोहताना पाहिले तर हे सुद्धा अतिशय शुभ संकेत मानले जातात. आगामी काळात तुम्ही हाती घेतलेले कामे पूर्ण होतील, उद्योग व्यवसायात लाभ होईल, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करीत आहात त्या क्षेत्रात तुमचा दबदबा वाढेल असे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार तुम्ही मगरीची शिकार करत आहात असे दिसले तर हे शुभ संकेत असतात. हाती घेतलेल्या कामात यश मिळेल, कामातील अडथळे दूर होतील, विरोधक कमी होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही मगरीवर स्वार झालेले आहात असे दिसणे म्हणजे हे शुभ संकेत असतात. तुमच्या विरोधकांचा विरोध मावळेल, तसेच तुम्ही कार्य करत असणाऱ्या क्षेत्रात प्रगती होण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मगर घरातून बाहेर पडताना दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असून तुमच्यावर येणाऱ्या संकटांचा धोका टळला आहे असा अर्थ होतो. तुमच्या सर्व समस्या संपून जातील असे संकेत असतात. स्वप्नात मृत मगर दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत. व्यावसायिक व कौटुंबिक अडचणी संपतील, नवीन घटना किंवा घडामोडींचे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये मगर दिसणे म्हणजे छोट्या मोठ्या संकटांना तोंड द्यावे लागेल, त्यामुळे कोणतेही काम करताना सावधगिरी बाळगली पाहिजे. स्वप्नामध्ये मगरीशी लढत आहात असे दिसणे याचा अर्थ तुमच्या उद्योगधंद्यात अपयश येईल असे संकेत असतात. त्यामुळे व्यवसायात आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्यावी.
यामुळे होणारे नुकसान टळेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये नदीत किंवा तलावात मगर दिसणे हे अशुभ संकेत देणारं स्वप्न आहे. जीवनात छोट्या मोठ्या अडचणी येतील असे संकेत असतात आणि कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागेल असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नात मगरीने तुमच्यावर हल्ला केला आहे असे दिसल्यास अशुभ संकेत मिळतात. तुमचे शत्रू तुमच्यावर नजर ठेवून आहे, तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे असे स्वप्न पडल्यास स्वतःची काळजी घ्यावी असे संकेत असतात. स्वप्नात मगरीचे अंडे दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. छोट्या मोठ्या अडचणी, समस्या निर्माण होण्याचे हे संकेत आहेत. अशा वेळी शांत राहून आपले कार्य केले पाहिजे, अडचणीवर मात केली पाहिजे. स्वप्नात magariche pillu disne हे अशुभ संकेत असून मोठमोठ्या कामांमध्ये अडथळे येतील, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला मार्ग शोधावा लागेल. स्वप्नामध्ये अनेक किंवा मोठ्या प्रमाणावर मगरी दिसणे हे सुद्धा अशुभ मानले जाते. अनेक संकटं उभे राहतील, अडचणी निर्माण होतील, मनस्ताप होईल किंवा कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, मार्ग शोधावा लागेल. स्वप्नामध्ये मगर शिकार करताना दिसणे अशुभ संकेत आहेत. एखादे संकट ओढावेल किंवा नुकसान होईल असे संकेत असतात. स्वप्नात मगर तुमच्याकडे बघते आहे असे दिसल्यास जवळच्या व्यक्तीकडून विश्वासघात होईल असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, स्वप्नामध्ये मगर दिसली तर कोणते शुभ अशुभ संकेत मिळतात हे तुमच्या आता लक्षात आले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.